नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचा DA मंजूर या तारखेपासून होणार, कर्मचाऱ्यांच्या पगारात एवढी वाढ, निर्मला सीतारामन. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मोदी सरकार लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा करणार आहे. महागाई भत्ता वाढवण्याची ही घोषणा सुमारे 1 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आर्थिक बूस्टर म्हणून काम करेल. DA वाढीचे तपशील. सरकार DA मध्ये 4% वाढ करण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे सध्याचा 50% DA 54% पर्यंत पोहोचेल. ही वाढ 1 जुलै 2024 पासून लागू होण्याची शक्यता आहे. अधिकृत घोषणा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात 7 ऑगस्टपर्यंत अपेक्षित आहे. लाभार्थीची व्याप्ती सुमारे 1 कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक या वाढीचा लाभ घेतील. ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक बूस्टर डोससारखी काम करेल. पगारावरील प्रभाव. उदाहरणार्थ 40,000 रुपये मूळ पगार असलेल्या कर्मचाऱ्याला दरमहा 1,600 रुपयांची वाढ मिळेल. वार्षिक पातळीवर हे 19,200 रुपयाची वाढ दर्शवते. वाढत्या महागाईच्या काळात ही अतिरिक्त रक्कम कर्मचाऱ्यांना मदत करेल. DA वाढीची वारंवारता. केंद्र सरकार दर 6 महिन्यांनी DA वाढ करते. मागील वाढ मार्च 2024 मध्ये जाहीर करण्यात आली होती, जी 1 जानेवारी 2024 पासून लागू झाली. आठव्या वेतन आयोगाचे भवितव्य. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी सरकारने फेटाळली आहे. वित्त सचिवांच्या म्हणण्यानुसार सरकारकडे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचा कोणताही प्रस्ताव नाही. या निर्णयामागे सरकारचे तर्क असे आहे की नवीन वेतन आयोगाची स्थापना केल्यास सर्वसामान्य नागरिकांना महागाईला तोंड द्यावे लागेल. आर्थिक परिणाम. DA वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या हातात अधिक पैसे येतील, ज्यामुळे त्यांची क्रयशक्ती वाढेल. वाढीव क्रियाशक्तीमुळे बाजारपेठेत मागणी वाढण्याची शक्यता आहे. मात्र याचा परिणाम महागाईवर होऊ शकतो. म्हणूनच सरकार आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेपासून दूर राहत आहे. कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा. कर्मचारी वर्ग DA वाढीची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत निराशा व्यक्त होत आहे. महागाईशी सामना करण्यासाठी अधिक आर्थिक मदतीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सरकारची भूमिका. सरकार कर्मचाऱ्यांना नियमित DA वाढ देऊन त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचवेळी सरकार देशाच्या एकूण आर्थिक स्थितीचा विचार करून निर्णय घेत आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेपासून दूर राहून सरकार महागाई नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. भविष्यातील दृष्टिकोन. DA वाढीमुळे कर्मचाऱ्यांना तात्पुरता दिलासा मिळेल, मात्र दीर्घकालीन आर्थिक सुधारणांसाठी सरकारला अधिक ठोस पावले उचलावी लागतील. कर्मचाऱ्यांच्या कल्याणासोबतच देशाच्या आर्थिक स्थिरतेचा समतोल राखणे हे सरकारसमोरील आव्हान असेल. मोदी सरकारच्या DA वाढीची घोषणा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी निश्चितच दिलासादायक ठरेल. मात्र आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचा निर्णय टाळल्याने काही प्रमाणात निराशाही व्यक्त होत आहे. सरकारला कर्मचाऱ्यांच्या हिताचे रक्षण रक्षण करत असताना देशाच्या एकूण आर्थिक स्थितीचाही विचार करावा लागत आहे. पुढील काळात अशा प्रकारच्या निर्णयामध्ये समतोल राखणे हे सरकारसमोरील मोठे आव्हान असेल. कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षितता देण्यासोबतच देशाचा आर्थिक विकास साधणे हे सुद्धा एक मोठे आव्हान आहे. धन्यवाद.